नमस्कार मित्रांनो, आपले शेती डिजिटल शेती या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज सोमवार तेरा मे दोन हजार चोवीस. आज आपण महाराष्ट्रातील हवामानाचा अंदाज घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर का चॅनलला नवीन असाल तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आपण या चॅनलवरती असेच रोजचे हवामानाचे अंदाज देत असतो. चला तर मग आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूयात. मित्रांनो, आजचा जर का महाराष्ट्राचा हवामानाचा अंदाज घ्यायचे झाले तर आज महाराष्ट्रातील आपण जर का पाहत असाल तर उत्तर महाराष्ट्रातील नंदुरबार जिल्ह्यामध्ये जोरदार असा अवकाळीचा फटका बसताना आपल्याला दिसत आहे. त्यासोबतच नाशिक जिल्ह्याला सुद्धा अवकाळी पावसाचा जोरदार असा फटका बसत आहे. नाशिक जिल्ह्यातील इगतपुरी, श्रीरामपूर, मनमाड, निफाड, मालेगाव या भागामध्ये जोरदार असा वादळी वाऱ्यासह पाऊस पडताना आपल्याला दिसत आहे. काही ठिकाणी गारपिटीची शक्यता सुद्धा आज होताना आपल्याला दिसत आहे. त्यामध्ये इगतपुरीला सुद्धा जोरदार असा पावसाचा फटका बसत आहे. त्यासोबतच मुंबई उपनगरातील कल्याण, डोंबिवली या भागामध्ये सुद्धा आज जोरदार पाऊस पडत आहे. सोबतच खोपोली, गोरेगाव या भागामध्ये सुद्धा आपल्याला अवकाळी पावसाचा फटका बसताना आज दिसत आहे. त्यासोबतच पाहायचं झाले तर पुणे जिल्ह्याला सुद्धा अवकाळी पावसाचा जोरदार फटका बसत आहे. पुणे शहर आणि ग्रामीण भागाला सुद्धा जोरदार असा पावसाचा फटका बसत आहे. काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह गारपिटीची शक्यता सुद्धा हवामान विभागाने दिलेली आहे. या भागामध्ये जोरदार असा पाऊस पडताना आपल्याला दिसत आहे. त्यामध्ये सोबत जर आपण पाहायला गेलं तर आपल्याला दिसेल की सातारा जिल्ह्याला सुद्धा अवकाळीचा जोरदार असा फटका बसत आहे. सातारा जिल्ह्यातील वडूज, कराड, वाई या भागामध्ये जोरदार पाऊस पडत आहे. सोबतच लागून असलेला सांगली आणि कोल्हापूर जिल्हा या दोन जिल्ह्यामध्ये सुद्धा अवकाळी पावसाचा जोरदार असा फटका बसत आहे. या भागामध्ये सुद्धा गारपिटीची शक्यता हवामान विभागाने दिलेली आहे. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांना या भागातील सतर्कतेचा इशारा हवामान विभागाने दिलेला आहे. सोबत जर आपण पाहायला गेलं तर आपल्याला दिसेल की अहमदनगर जिल्ह्यातील कर्जत, जामखेड, परांडा या भागामध्ये सुद्धा श्रीरामपूर बा आपल्याला पावसाचा फटका बसताना दिसत आहे. संगमनेर या ठिकाणी सुद्धा जोरदार असा पाऊस आपल्याला वादळी वाऱ्यासह पडताना दिसत आहे. या भागामध्ये सुद्धा काही ठिकाणी गारपिटीची शक्यता आहे. आज आणि उद्या दोन दिवस हा पाऊस असणार आहे या भागामध्ये. सोबतच जर आपण पाहायला गेलं तर बीड जिल्ह्याला सुद्धा आपण पाहत असाल तर अवकाळी पावसाचा जोरदार असा फटका बसत आहे. बीड जिल्ह्याच्या काही भागामध्ये वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाचा जोरदार असा फटका बसताना आपल्याला दिसत आहे मित्रांनो. त्याबरोबर आपण पाहायला गेलं तर आपल्याला दिसेल की सोलापूर जिल्ह्याला सुद्धा अवकाळीचा जोरदार असा फटका बसत आहे. सोलापूर जिल्ह्यातील पंढरपूर, अकलूज, मोहोळ, अक्कलकोट या भागामध्ये सुद्धा, सांगोला या भागामध्ये जोरदार असा पाऊस पडताना आपल्याला दिसत आहे. काही ठिकाणी गारपिटीची शक्यता सुद्धा हवामान विभागाने दिलेली आहे. आज सकाळपासूनच हा पाऊस पडणार आहे, मात्र दुपारनंतर या पावसाला जोर धरणार आहे असे हवामान विभागाने सांगितलेलं आहे. सोबतच धाराशिव जिल्ह्यातील तुळजापूर, वैराग, बार्शी या भागामध्ये सुद्धा जोरदार असा पाऊस पडताना आपल्याला दिसत आहे. लातूर जिल्ह्याला सुद्धा मित्रांनो अवकाळी पावसाचा जोरदार असा फटका बसत आहे. लातूर जिल्ह्यातील औसा, उदगीर, निलंगा या भागामध्ये गारपिटीची शक्यता हवामान विभागाने दिलेली आहे. या भागामध्ये सुद्धा आज दुपारून पावसाचा जोर वाढणार आहे. त्यामुळे हवामान विभागाने या भागातील शेतकऱ्यांना सुद्धा सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. सोबतच जर का आपण पाहायला गेलं तर आपल्याला दिसेल की परभणी, नांदेड या भागाला सुद्धा अवकाळी पावसाचा जोरदार असा फटका बसत आहे. या भागामध्ये सुद्धा वादळी वाऱ्यासह गारपिटीची शक्यता आहे. सोबतच आपण पाहत असाल तर हिंगोली, वाशिम, यवतमाळ या जिल्ह्याला सुद्धा काही ठिकाणी गारपिटीची शक्यता आहे. अव यवतमाळ आणि व वर्धा जिल्ह्यामध्ये सुद्धा जोरदार असा अवकाळी पाऊस पडणार आहे. या भागामध्ये सुद्धा काही प्रमाणात गारपिटीची शक्यता आपल्याला दिसत आहे. तसा अंदाजसुद्धा हवामान विभागाने दिलेला आहे. त्याबरोबर आपण पाहत असाल तर नागपूर जिल्ह्याला सुद्धा काही प्रमाणात अवकाळी पावसाचा फटका बसत आहे. वा विखुरलेल्या स्वरूपाच्या वादळी वाऱ्यासह या भागामध्ये आपल्याला पाऊस पडताना दिसत आहे. त्या लागूनच असलेला भंडारा आणि गोंदिया जिल्ह्याला सुद्धा आपण जर का पाहत असाल तर आपल्याला दिसेल की अवकाळी पावसाचा फटका बसत आहे. या भागामध्ये सुद्धा वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता आहे. आज दुपारून या पावसाची तीव्रता जोरदार अशी होणार आहे. त्यामुळे हवामान विभागाने सर्व शेतकऱ्यांना सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. मित्रांनो, आपण जर का पाहायला गेले तर एकंदरीत महाराष्ट्रातील बहुतांश भागामध्ये आज अवकाळी पावसाचा जोरदार असा फटका बसत आहे. त्यातील काही भागांमध्ये गारपिटीचा सुद्धा इशारा हवामान विभागाने दिलेला आहे. आज आणि उद्या या दोन दिवस हा पावसाची शक्यता आहे. त्यामुळे हवामान विभागाने सर्व शेतकऱ्यांना सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. अधिक माहितीसाठी आपल्या चॅनल असेच सबस्क्राईब करून घ्या. आपण आपल्या चॅनलवरती असेच रोजचे अपडेट देत असतो. धन्यवाद मित्रांनो.